म्हाळुंगे पडवळ तालुका आंबेगाव येथे सावरगाव रस्त्यावर एक खळबळजनक घटना घडली असून दोन कुटुंबात असलेल्या जमिनीच्या वादातून झालेल्या मारहाणीत ज्येष्ठ व्यक्तीचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. चंद्रकांत चासकर वयवर्ष एकाहत्तर असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव असून त्यांना भाऊ सुभाष चासकर व त्यांच्या मुलांने बायकोने मारहाण केल्याची घटना घडली. मारहाणीनंतर चंद्रकांत चासकर यांना रुग्णालयात दाखल केले असता उपचारा अगोदरच त्यांचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान या दोन कुटुंबामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जमिनीचा वाद होता. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. दोन्ही कुटुंबात वाद होऊन वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. चंद्रकांत चासकर यांना जिव्हारी फटका लागल्याने ते रस्त्यावर पडले होते. घडलेल्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
माझं नाव रुपाली किरण चासकर. मी त्यांची सून आहे आणि अ, आमची ना काल शेवग्याच्या शेंगा आणल्या म्हणून त्यांनी शिवीगाळ केली होती.
आवाज मोठा.
अ, शिवीगाळ केली होती, त्याच्यावरून अ, ते- त्यांची ना आमची भांडणच झाली. भांडणं म्हणजे काय, त्यांनी शिवीगाळ केली, आम्ही फक्त प्रत्युत्तर केलं, आम्ही आमच्या घरी निघून आलो. आणि दुसरं त्यांनी काय केलं, लगेच पोरांना फोन करून तुम्ही या, यांना चामडी लोळू, यांचं अमकं करू, यांचा पापाचा घडा भरलाय, यांना आता आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे असं म्हणून आम्हाला वाटलं हा नेहमीचाच धमक्या देतोय असा. मग आम्ही काय त्याच्याकडे लक्ष, आम्ही आमच्या सकाळी कामात, अ, आम्ही आमच्याकडे जनावर आहेत, आम्ही त्या दूध काढायचं, खायला घालायचं, आम्ही आमच्या कामात होतो. त्यांची दोन पोरं आणि त्याची बायको ते देवला राहतात. ते आले आणि डायरेक्ट रस्त्याने शिव्या घालायला, या खाली तुमच्याकडे बघतो घाणेरड्या शिव्यांमध्ये. तर आम्ही त्याची दोन पोरं, सचिन दत्ता आणि त्याची बायको मंदा, तिघ जण गाडीवरती वरून आले आले आणि रस्त्याने शिव्या घालत चालले.
कोण कोण होते? नाव काय?
तर मी काय म्हणलं, आपण नको पुढे यायला, अं, त्यापेक्षा दादांनाच आपण सांगू का तुम्ही त्यांच्याशी बोला म्हणून. दादा म्हणले ती पोरं माझी ऐकतात, तुम्ही काही खाली येऊ नका, कारण ते तावून आलेले आहेत म्हणल्यानंतर हे वातावरण खराब होईल, तुम्ही येऊ नका, मी त्यांच्याशी बोलतो, ती माझं ऐकतील. आणि ते आले खाली, त्यांनी आले आणि डायरेक्ट तिघांनी दादांना धरून रस्त्यावर पाडलं.
आपटलं का रस्त्यावर?
हा, मारलं ल- म- रस्त्यावर पाडून तिघ तिघ जण.
मारहाण केली?
मग हे आम्ही तिथंच मोरघास काढत होतो ना खाली, तर आम्ही तिघांनी अं, ते आम्ही दोघ जण पळत आलो लगेच. पळत आलो तर त्या दोन पोरांनी त्यांना सोडलं आणि यांना लगेच धरलं, डायरेक्ट यांना लोळवलं खाली.
कोणाला? नाव नाव काय?
माझ्या नवऱ्याला, किरण चंद्रकांत चासकर.
त्यांना पण मारलं?
त्यांना पण लगेच दोघांनी. आणि ते दोघं जण इतके म्हणजे धट्टे कट्टे आहेत का ते आवरू सुद्धा शकत नाही आपल्याला. आणि मग तोपर्यंत इथं रस्ता आहे, रस्त्यावरची लोक पळत आली आणि आमच्या इथला एक मुलगा आहे तो तेवढ्याच वेळात पटकन आला आणि त्याने मदत केली. हे पुढे राहतात, ही लोक पळत आली, आजूबाजूची सगळी लोक पळत आली, त्यांनी वा- वाचवलं आम्हाला लोकांना. आणि त्याने मला पण बघा बोट हात पिरगाळला, माझं बोट मोडलंय. त्याच म्हणजे ते डोळे बिळे पांढरे केले तिथंच उभे असताना आणि असे हातपाय वगैरे वाकडे केले.
अच्छा.
मग त्यांना डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं.
त्यांचं काय ऑपरेशन झालं होतं? दिसत नव्हतं.
नाही, आपलं असं न- जरा थोडासा मोतीबिंदू, वय झाले, सत्तर वर्ष वय झाले म्हणून.
मारहाण केली हे आणि यांची मुलं जे यांची कोण लागायचे?
भावाची मुलं.
सख्खे भाऊ.
हा, सख्खे भाऊ.
उगारला होता आणि तो कोयता तर आमच्याच माणसांनी, त्यांची स्वतःची बहीण होती, तिनं पकडला. तर त्यावेळेला सुद्धा मोठा अनर्थ झाला असं. आणि तेव्हा पण कुणी काय केलं नाही. आणि ब- ब- भावकीचे लोक काय करतात, येतात आणि जातात, जाऊ दे मरू दे, त्याला समजून सांगतात, आम्हाला समजून सांगतात. आणि आपल्याला काय वाटतं, पोलीस स्टेशनला गेलं म्हणजे पैसा लागतो, बरबादी होते. आपण शेतकरी समाजाचे, आपल्याला एवढा त्या त्या गोष्टीसाठी पैसा घालायला आपल्याकडे एवढा पैसा नाहीये ना, म्हणून आम्ही जाऊ दे, आम्ही त्याच्या वाटेला पण जात नव्हतो. ते मध्ये आम्हाला जाऊ देत नाही इथून रस्त्यात घर. आणि या या दोन लोकांच्या फक्त आमची शेती, दुसरा माणूस कोणीच जात नाही. माझ्या आजू सासऱ्यांची एकट्याची शेती आहे, त्याची वाटत बिटत काही नाही, पण तो आम्हाला इथून पायी वाटेत सुद्धा जातो आणि चाललं ना रस्त्याने तर लगेच मागं असा हत्यार घेऊन जातो. म्हणजे नुसता दहशत दावा, नुसता शिव्या देत राहतो मागं. आणि दिवसभर त्या आंब्याखाली बसतो, चाललं ना की लगेच शिव्या द्यायला सुरुवात. म्हणजे त्याचं म्हणणं इथून जायचं नाही. आणि म्हणतो तुम्ही अठ्ठावीस वर्ष शेती खाल्ली, तुम्ही खाल्लं, तुम्ही जमीन खाल्ली, तुम्ही बरबाद केलं, तुम्ही सगळं खाल्लं, असे शिव्या देतात ते लोक.
अ, मंचर पोस्ट येथे किरण चंद्रकांत चासकर यांच्या फिर्यादीवरून सहासष्ट ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन याप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये घटना अशी आहे की अ, हे दोन अ, भावांमधलं भांडण आहे. त्यांच्यात जमीन आहे, जमिनीची वाटणी बाकी आहे, त्याच्यावरून त्यांच्यामध्ये वाद आहेत. काल संध्याकाळी जे मयत आहेत चंद्रकांत सदाशिव चासकर यांची सून ही त्या ठिकाणी एका शेवग्याच्या झाडाच्या शेंगा तोडण्याकरता गेली असता जे आरोपी आहेत त्या आरोपींचे त्यांच्याशी वाद झाले की तुम्ही या झाडाच्या शेंगा का तोडतावरून, आणि त्याच घटनेचा वाद हा पुन्हा सकाळी त्यांच्यामध्ये झाला आणि मग त्यावेळी हे दोन कुटुंबातील सदस्यांमध्ये आपापसामध्ये अं, धक्काबुक्की झाली. त्याच्यामध्ये जे मयत चंद्रकांत सदाशिव चासकर आहेत या धक्काबुक्कीमध्ये खाली पडले, त्यांना मारहाण झाली आणि त्याच्यामध्ये ते बेशुद्ध झाल्यामुळे त्यांना दवाखान्यात घेऊन गेले असता ते डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेला आहे. त्याच्यावरून मग आपण हे त्या धक्काबुक्कीमुळे ते मरण पावले, मारहाणीमुळे मरण पावले, याकरता ते खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये चार आरोपी आपण अटक केलेले आहेत.